हाय, हॅलो, नमस्कार. मी सुवर्णा, Suvarna's Home Kitchen मध्ये तुमचं परत एकदा अगदी मनापासून स्वागत. आणि जे माझे नवीन सबस्क्राईब झालेले आहेत त्यांचे अगदी मनापासून धन्यवाद. जे नवीन व्ह्युअर्स आहेत त्यांचे धन्यवाद. तसं तर सगळ्यांचेच धन्यवाद, पण जे नवीन मला माझ्या चॅनलला जोडले गेलेले आहेत त्यांचे मनापासून धन्यवाद. मी तुम्हाला आज खूप छान अशी उन्हाळा स्पेशल थंड अशी रेसिपी दाखवणार आहे, जी सगळ्यांना आवडते अशी रेसिपी खूप छान मी दाखवणार आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे solkadhi. तर सोलकडीसाठी आपल्याला खूप कमी सामान लागतं, अगदी घरातल्याच साहित्यामध्ये ती तयार होते. आणि पित्तनाशक, सोलकडीचे फायदे खूप आहेत शरीरासाठी. ती सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पित्तनाशक असते, ॲसिडिटी होत नाही, उन्हाळ्यात ती शरीराला थंडवा देण्याचं काम करत असते, म्हणून solkadhi शरीरासाठी खूप चांगली असते. आणि ती आता आपण घरच्या घरी कशी बनवायची हे बघूया. तर त्यासाठी मी घेतलेलं आहे एक ओलं नारळ. तर ओलं नारळ काय करायचंय आपल्याला, नारळ घेताना काय करायचं आहे, जे नवीन नारळ आलेलं असतं ना शक्यतो ते घ्यायचं, कारण काय होतं त्याच्यात दुधाचं प्रमाण जास्ती निघतं त्या खोबऱ्यामध्ये आणि आपल्याला नारळाचं दूधच काढून घ्यायचं असतं. म्हणून मग आपण शक्यतो ताजं नारळ जे असतं ना, ज्याच्यात खूप पाणी असेल ते नारळ घ्यायचंय. खूप सुकलेलं बिना पाण्याचं नारळ घेतलं तर त्याच्यात नारळाचं दुधाचं प्रमाण कमी निघतं. आता मी इथे घेतलेलं आहे एक नारळ. तर तुम्हाला किती solkadhi बनवायची त्यावर तुम्ही नारळ घेऊ शकता. याच्यात आता 6 ते 7 ग्लास solkadhi आपली तयार होईल. तर सगळ्यात पहिल्यांदा नारळ काय करायचंय, तुम्ही खवून घेऊ शकता, किसून घेऊ शकता किंवा मग असे बारीक तुकडे पण करून घेऊ शकतात. चला तर मग आपण सगळ्यात पहिले आता नारळाचे तुकडे करून घेऊया. खूप जाड किंवा खूप मोठे मोठे नाही तुकडे करायचे, कारण ते मिक्सरमध्ये परत आपल्याला बारीकही झाले पाहिजे. ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यातनं छान बारीक करून घ्यायचे आणि त्याचं दूध काढून घ्यायचं आहे. आता बऱ्याचदा काय होतं ना, सोलकडीला कलर आमसुलाचा, जर आमसूल आपल्या घरात आणून ठेवलेले असतात तर ते जुने झालेले असतात काही वेळेस, अगदी ताजे आमसुला आपल्यापर्यंत पोहोचत नाही, किंवा तुम्ही अगदीच कोकणातनं आणत असाल तर तुमच्याकडे ताजे आमसुलं असू शकतात, पण प्रत्येक वेळेस आपल्याकडे खूप ताजे आमसुलं नसतात, त्यामुळे त्याचा काय कलर जो आहे ना तो डार्क येत नाही. म्हणून काय करायचं, सगळ्यात पहिल्यांदा हे बारीक करताना आपल्याला काय करायचंय, एक थोडासा बिट्याचा तुकडे घालून घ्यायचे, 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या. लसणाच्या पाकळ्या ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसेल खात तर तुम्ही नाही टाकले तरी चालेल. आणि मी इथे घेतलेले आहेत 2 हिरव्या मिरच्या, या कमी तिखट मिरच्या आहे. तुम्हाला थोडीशी चटकदार जर solkadhi आवडत असेल तर तुम्ही तिखट मिरची पण वापरू शकता. आणि अर्धा इंच घेतलेला आहे आलं. करताना आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे पटकन बारीक होतं.
आपल्याला अर्धा चमचे जिरं, म्हणजे जिरं पण त्यात छान बारीक होतं, बारीक झालेलं आहे. आता काय करायचं आपल्याला, डायरेक्ट असं आपण जी गाळणी घेतलेली आहे ना त्यातनं डायरेक्ट ते बारीक नाही करायचं. त्याने काय होतं, बारीक कण त्यातनं जाऊ शकतात आणि घशात अडकले की ठसका लागू शकतो. म्हणून एक कपडा स्वच्छ टाकून घ्यायचा आहे आणि त्या कपड्यावर हळूहळू करून ते दूध पिळून घ्यायचंय आपल्याला सगळं. बघा किती सुरेख दूध निघालेलं आहे आपलं आणि बीट घातल्यामुळे कलरही छान आहे, कलरही खूप सुंदर येतो. आपलं किती सुरेख कलर आलेला आहे आणि पहिल्याच याच्यात आपलं एवढं दूध निघालेलं आहे. आता काय करायचं आहे, हा जो चौथा निघाला आहे हा परत मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. अशी क्रिया आपल्याला तीनदा करायची आहे. परत चौथा हा त्याच्यात घालायचा आहे, म्हणजे आपला जो हा खोबऱ्याचा जो किस उरलेला आहे हा परत मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आणि थोडंसं परत पाणी घालायचं आणि असं करून आपल्याला हे तीनदा दूध काढून घ्यायचंय. तुम्ही आता परत आपल्याला इतकं सगळं दूध मिळालंय. आता सेम प्रोसेस आपण ही तिसऱ्यांदा करतोय. मला पूर्ण याला 2 ते 2.5 ग्लास पाणी लागलेलं आहे. थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे असं आणि ते पण पाणी यावर घालून घ्यायचं आहे. दाबून दाबून मी केलेलं आहे. आता आपल्याला चौथ्यांदा करायची गरज नाही, कारण आता यात कुठलाच कस राहिलेला नाहीये किंवा आता यातनं फक्त पाणी निघेल, दूध निघणारच नाही खोबऱ्यातनं या, म्हणून आता नाही मी करणार आहे. तीनच वेळेस मी केलेलं आहे फक्त. आता हा किस जो आहे ना हा फेकून नाही द्यायचा आहे, आपण आमटीला, भाजीला, चटणीला वापरू शकतो. आता मी इथे काय केलेलं आहे, एक 4 ते 5 आमसुलं, तुमचे आमसुलं कसे आहेत त्यावर डिपेंड आहे. खूप जुने आमसुलं असतील तर तुम्ही 6-7 आमसुलं घ्या. मी एक 5-6 आमसुलं इथे छान गरम पाण्यात भिजत टाकलेले होते. तुमच्याकडे जर कोकम आगळ असेल तर तुम्ही डायरेक्ट त्या आगळ एक 4 ते 5 चमचे चवीनुसार घातलं तरी चालणार आहे. आता मी छान हे आमसुलं असे स्मॅश करून घेतेय आणि हे पण आमसुलाचं जे आहे गर काढलेला आपण हा छान गाळून घ्यायचा आहे आपल्याला. बघा या पद्धतीने.
मीठ आपण पहिल्यांदा का टाकत नाही, कारण आपल्याला किती solkadhi होईल याचा अंदाज नसतो, म्हणून आपण सगळ्यात शेवटी मीठ टाकायचं आहे, म्हणजे आपल्याला अंदाज येईल की मीठ किती टाकायचं आहे. मी आता इथे अर्धा चमचा मीठ टाकून घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ टाकू शकता. आणि 1 चमचा टाकली आहे साखर. साखर ऑप्शनल आहे, कारण नारळाचं दूध हे गोडच असतं. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. साहित्यात, अगदी कमी साहित्यात, बाहेरनं काही आपण आणलेलं नाही, फक्त नारळ. त्या नारळाचा घरातल्याच ह्याच्यात एवढं आपली solkadhi एक 6 ते 7 ग्लास, 1 ते 1.5 लिटर solkadhi आपली तयार झालेली आहे आणि ती पण अतिशय घट्ट अशी छान solkadhi तयार झालेली आहे. आणि माझी आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.